नमस्कार. आता महाअंतिम फेरी संपलेली असते आणि ऐश्वर्या आणि सारंग हरलेले असतात. त्यामुळे सारंग आणि ऐश्वर्याला मोठा धक्काच बसलेला असतो. आता ही ऐश्वर्या तर गाडी सोडून मला सोडून नुसती रशी घेऊनच पुढे पळाली आणि तिला असं वाटलं की ती जिंकली म्हणून, पण तसं नाही. तिने मागे वळून सारंगकडे बघितलं सुद्धा नाही. त्यामुळे सारंग एवढ्या हाका मारतोय, ऐश्वर्या ऐश्वर्या, ऐश्वर्या त्याच्याकडे बघायला सुद्धा तयार नाही. ती नुसती पुढे पळतच सुटली होती. तिला नुसता एकच ध्यास लागला होता, काही करून जिंकायचं. या जानकी ऋषिकेशच्या नाकावर टिचून तिला जिंकण्याची हाव लागली होती आणि ती हाव तिला नडली. तिने सारंग एवढा बिचारा हाका मारतोय तरी त्याच्याकडे लक्ष न देता पुढे पळत सुटली आणि लाईन क्रॉस केल्यावर मागे वळून बघते तर काय, तिला मोठा धक्काच बसला. त्यामुळे सारंगचं ऐनवेळी ऐकलं नाही, त्यामुळे आता सारंगला मोठा खूपच ऐश्वर्याचा राग येतो. स्पर्धा हरल्यावर सारंग ऐश्वर्याला म्हणतो, हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे. तुम्ही जर मागे वळून बघितलं असतात मी तुम्हाला किती हाका मारत होतो, पण तुम्ही एका हाकेलाही माझ्या उत्तर दिलं नाहीत आणि तुम्ही मागे वळून बघितलं नाहीत. ऐश्वर्या, आज फक्त आपण हरलो आहोत ना, हे तुमच्यामुळे, फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. एवढे कष्ट करून, एवढी करामती करून, एवढे सगळे लबाडीगिरी करून आपण ह्या फायनलमध्ये पोचलो आणि फायनलमध्ये येऊन तुम्ही माती खाल्ली. आता सारंग असं बोलताच ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या ओरडते, सारंग. आता सारंगच्या रागाचा पारा चढतो आणि त्याचा संयम सुटतो आणि तो ऐश्वर्याच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, बास, माझ्या नावाने बोंबलू नका आणि माझ्यावर तर ओरडूच नका. ही सगळी चुकी तुमची आहे. आज फक्त तुमच्यामुळे आपण हरलो आहोत. तुम्हीच मला सांगितलं होतं ना स्पर्धेत आपण जिंकू म्हणून आणि ते पंचवीस लाख आपल्याला भेटतील आणि आपण आपलं घर सोडवू. आता माझं घर पण गेलं आणि माझी कंपनीही गेली. आता सगळंच माझ्या हातातून गेलं फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. मी आई आणि नानांना हा निर्णय घ्यायच्या आधी विचारलं असतं तर आता माझ्यावर ही वेळ आली नसती. आता माझ्या घरच्यांना रस्त्यावर राहायची वेळ येईल फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. तेव्हा ऐश्वर्या त्याला म्हणते, अहो सारंग थांबा थांबा. पण सारंग काही ऐकायला तयार नसतो, तो बोलतच सुटतो. आता सारंग ऐश्वर्याच्या कानाखाली मारतो हे सर्वच जण तिथे बघतात. त्यामुळे ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या तिथून जायला निघते तेव्हा तिथे सयाजी येतो आणि म्हणतो, काय झालं बेटा? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते की काही नाही, हा सारंग हा मूर्ख हाफमॅड सगळा दोष मला देतो, आता हरले त्याचा. तेव्हा लगेच तिथे सारंग देखील येतो आणि म्हणतो, बघा ना डॅडा, आज ह्या ऐश्वर्यामुळे आम्ही हरलो आहोत. मी तिला किती हाका मारत होतो पण तिने मागे वळून देखील पाहिलं नाही. आता आमच्यावर रस्त्यावर राहायची वेळ येणार आहे. तेव्हा सयाजी म्हणतो, नाही, तसं काही होणार नाही आहे. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, तुम्ही ना फक्त मला आश्वासनं द्या, बाकी काही करू नका. तुम्ही आणि तुमच्या मुलीने मिळून आज माझा विश्वासघात केला आहे. मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. असं म्हणून सारंग तिथून निघून जातो आणि सयाजी आणि ऐश्वर्या एकमेकांकडे बघत राहतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.